Ausa तालुक्यातील वनुरा रस्त्यावर मध्यरात्री सुमारे बारा वाजल्याच्या सुमारास एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. एका व्यक्तीला जिवंत अवस्थेत कारसह पेटवून दिल्याची भीषण घटना समोर आली असून, या प्रकारात संबंधित व्यक्तीचा जागीच होरपळून मृत्यू झाला आहे. मृतदेह पूर्णतः जळून खाक झाला आहे. या घटनेत मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव Ganesh Chavan असे असून, तो एका खासगी Finance Company मध्ये वसुलीचे काम करत होता, अशी प्राथमिक माहिती आहे. संबंधित कार औसा तांडा येथील असल्याचे समोर आले असून, कारच्या नंबर प्लेटच्या आधारे पोलिसांनी मृत व्यक्तीची ओळख पटवली आहे. घटनेची माहिती मिळताच औसा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर रात्री तीन वाजून तीस मिनिटांनी औसा तांडा येथे पोहोचून पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. ही घटना अपघात की घातपात याबाबत सखोल तपास सुरू असून, संपूर्ण औसा तालुक्यात खळबळ उडाली आहे.